जोरात मोठ्याने.
पाचव पलन वान पाचव पलन, ये रामाच्या सीता, ये रामाच्या सीता, तुम्ही वान का गगन, तुम्ही वान का गगन, ये रामाचं नाव, ये रामाचं नाव, तुम्ही सांगू का गगन, तुम्ही सांगू का गगन.
आवरा पटकन. म्हणा आत्याबाई नाव घ्या. मंडवळीची हाजरी लगेच आवरा.
मन पटकन, मन पटकन.
हा, तू मग नाव घे डायरेक्ट, ते नाही म्हणत आवर.
खंडोबाच्या कळसावर सोन्या खंडोबाच्या मंदिरावर कळसाची सोन्याची सावली, विनायक रावणा जन्म दिला, धन्य ती माऊली.
पहिली मंडळी चाफ्याची, एवढी आवस कोणाची, एवढी आवस कोणाची, या मुंजाच्या बापाची, या मुंजाच्या बापाची, एवढी आवस पुरवा, एवढी आवस पुरवा, तुमच्या गावात मिरवा, तुमच्या गावात मिरवा. दुसरी मंडळी कशाची, दुसरी मंडळी कशाची, दुसरी मंडळी जाईची, दुसरी मंडळी जाईची, एवढी आवस कोणाची, एवढी आवस कोणाची, या मुंजाच्या आईची, या मुंजाच्या आईची, एवढी आवस पुरवा, एवढी आवस पुरवा, मुंजा गावात मिरवा, मुंजा गावात मिरवा.
झोप नाही.
पाचवी मंडळी कशाची, तिसरी मंडळी कशाची, तिसरी मंडळी गव्हाची, तिसरी मंडळी गव्हाची, एवढी आवस कोणाची, एवढी आवस कोणाची, या मुंजाच्या भावाची, या मुंजाच्या भावाची, एवढी आवस पुरावा, एवढी आवस पुरावा, मुंजा गावात मिरावा, मुंजा गावात मिरावा.
काय म्हणते असं? गेली का?
चौथी मंडळी कशाची, चौथी मंडळी कशाची, चौथी मंडळी रुईची, चौथी मंडळी रुईची, एवढी आवस कोणाची, एवढी आवस कोणाची, या मुंजाच्या पोळीची, या मुंजाच्या पोळीची, एवढी आवस पुरावा, एवढी आवस पुरावा,
झोप नाही येत. दोघांशी मगाशी भांडणं.
कोणची?
मुंजा गावात मिरवा, मुंजा गावात मिरवा.
तेजसच्या पोराची. तेजस, त्याला म्हणलं तू तुझं नाव सांग ना, नाव लय भारी सांगत.
पाचवी मंडळी कशाची, पाचवी मंडळी कशाची, पाचवी मंडळी मोत्याची, पाचवी मंडळी मोत्याची, एवढी आवस कोणाची, एवढी आवस कोणाची, या मुंजाच्या गोताची, या मुंजाच्या गोताची, एवढी आवस पुरवा, एवढी आवस पुरवा, मुंजा गावात मिरवा, मुंजा गावात मिरवा.
काय म्हणलं काही कळालंच नाही मला. खेळणं लागत होतं एकच, दोघं तिघ जण मागायचे. म्हणलं काय काय तुमच्या गावात आहे, मला काय माहिती. काय माहित, सांगता नाही यायचं, गेली असं.
पहिलवान वन पहिल पलन, वन पहिल पलन, हे रामाच्या सीता, हे रामाच्या सीता, तुम्ही वान का गग्यान, तुम्ही वान का गग्यान, हे रामाचं नाव, हे रामाचं नाव, तुम्ही सांगू का गद्यान, तुम्ही सांगू का गद्यान.
गार लागले आजीला. झोप नाही येत कार्टीला. गार पडली बार फवानी. तू काय घेऊन बसली गार?
सांगा आवरा, मग गाडचं बस आवरा.
सर्वान हे तू सर्वान वन दुसर
बांधू त्याला.
हा बन.
पलन वन दुसर पलन. हे रामाच्या सीता, हे रामाच्या सीता, तुम्ही वान का गग्यान, तुम्ही वान का गग्यान. हे रामाचं नाव, हे रामाचं नाव, तुम्ही सांगू का गद्याना, तुम्ही सांगू का गद्याना.
झोपायचं नाही.
सांगा पटापट. सोडायचं नाही भाऊ. नाव सर्वती धरून राहत.
नाव नावच तर सोडायचं नाही दाद्या.
मी आता लई पाठ करून आली सगळे. हा.
आता हे इमर्जन्सी कुठं किती नाव घ्यायची?
काय? गरम गरम भजी, नरम नरम पाव. अरे वा. गरम गरम भजी, नरम नरम पाव, तेजसराव आहेत भारी पण खातात खूप भाव.
आपला बसलाय.
म्हणा ना.
तर काय असायचं शेवट दिवशी
ए मोना, अगं तू असं का तिला एखादं शिकून ठेव चांगलं.
वन हे तिसर वन वन तिसर पलन वन तिसर पलन.
दुसरं घेणार आहे.
हे रामाच्या सीता, हे रामाच्या सीता,
काय म्हणले?
तुम्ही वान का गग्यान. हे रामाचं नाव, हे रामाचं नाव, तुम्ही सांगू का गद्याना, तुम्ही सांगू का गद्याना.
चांदीच्या ताटात सोन्याची चैन, नितीनरावांचं नाव घेते प्रवीणची बहीण.
धर बाबा.
हे चौथवन, हे चौथवन, वन चौथ पलन वन चौथ पलन. हे रामाच्या सीता, हे रामाच्या सीता, तुम्ही वान का गग्याना, तुम्ही वान का गग्याना. हे रामाचं नाव, हे रामाचं नाव, तुम्ही सांगून का गद्याना, तुम्ही सांगून का गद्याना.
काय दही माझ्या मंगळसूत्रावर सुनील रावांची सही.
हे पाच वन, हे पाच वन, वन पाच पलन वन पाच.
ए विहानला मंडवळी बांधली का त्याला? इकडं आण गं, एक दोन घ्यायचे त्याचे गाणे जरा, त्याची शूटिंग राहिली थोडी.
हे रामाच्या तुम्ही वान का गग्याना, तुम्ही वान का गग्याना. हे रामाचं नाव, हे रामाचं नाव, तुम्ही सांगून का गद्याना, तुम्ही सांगून का गद्याना. शंकराच्या मंदिरात सोन्याचा कळस, सीतारामरावांचं नाव गेलं मला नाही.